इचलकरंजी परिसरात वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि गुन्हेगारांना चाप लावण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं स्वतंत्र कार्यालय इचलकरंजीत सुरू करण्याची मागणी आमदार राहुल आवाडे यांनी केली. नागपूर इथं सुरू असलेल्या अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर ते बोलत होते. नागपूर इथं सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजी आणि परिसरातील वाढत्या गुन्हेगारीकडे सभागृह आणि शासनाचं लक्ष वेधलं. Kolhapur नंतर जिल्ह्यातील इचलकरंजी हे मोठं औद्योगिक शहर आहे. शहराचा औद्योगिक पसारा वाढताना अवैध व्यवसाय आणि गुन्हेगारीही वाढत आहे. त्यातूनच शहर परिसरात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, घरफोडी, चेन स्नॅचिंग, हाणामारी यासह गुन्हेगारीत वाढ होतीये. शहरातील एलसीबीच्या स्वतंत्र कार्यालयाच्या माध्यमातून अनेक गुन्ह्यांची उकल होण्यासह गुन्हेगारीला काही प्रमाणात आळा बसला होता, परंतु काही वर्षांपूर्वी हे कार्यालय बंद करण्यात आलंय. इचलकरंजी परिसरात वाढणारी गुन्हेगारी आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यासाठी, सराईत गुन्हेगारांवर आणि अवैध धंद्यांवर कडक नजर ठेवण्यासाठी आणि प्रलंबित गुन्ह्यांच्या तपासाला गती देण्यासाठी इचलकरंजीत पुन्हा एलसीबीचं स्वतंत्र कार्यालय सुरू करण्याची मागणी आमदार आवाडे यांनी केली आहे.